जुन्नर तालुक्यातील अनेक ठिकाणी नद्या कोरड्या ठाक पडल्या असून विहिरींनी तळ गाठलाय. जुन्नर तालुक्यातील धरण पाणी पातळी दिवसेंदिवस घटत चालली आहे. माणिकडोह धरणाचा जलसाठा 4.94% आहे, तर वडज धरणाचा जलसाठा 33.76% आहे. त्याचबरोबर पिंपळगाव जोगा धरणाचा जलसाठा 24.45% आहे, तर चिल्हेवाडी पाचघर धरणाचा जलसाठा 20.92% राहिला आहे, तर येडगाव धरणाचा जलसाठा 21.54% आहे. अशा प्रकारे आजची धरणं जलसाठ्याची परिस्थिती असून अपुरा पाऊस आणि भूजल स्तर दिवसेंदिवस खालावल्यानं पाण्याची गंभीर परिस्थिती उद्भवली आहे. तसेच तालुक्यांसह संपूर्ण भागात पाण्याचे दुर्भिक्ष जाणवत आहे. दरम्यान पाण्याची टंचाई निर्माण झाल्यामुळे शेतकऱ्यांपुढे जनावरांचा चारा, पिण्याच्या पाण्याचा प्रश्न, त्याचबरोबर ग्रामीण भागातील लोकांना टँकरनं पाणी पुरवठा करावा लागेल की काय असा प्रश्न निर्माण झालाय. न्यूज रिपोर्टर विजय बोंबले, Aaj 24 Taas, Junnar.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअर सुद्धा करा.